उगवला. शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला. शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला.
शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला. शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला.
हात बघ, हात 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 एक टाळी. महिला मंडळ चला चला. आगे कळू द्या परिसरामध्ये, आगळ गावामध्ये सप्ताह सुरू आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जे जे काय होतोय बाबा कळू द्या. हे सोळाव्या शतकात एक तारा चमकला, माझे जाऊच्या पोटे सूर्य उगवला. छत्रपती शिवाजी महाराज की. आता उभा राहा बाबा, फक्त खाली खाली. छत्रपती शिवाजी महाराज की. एकदा बचत गट मोकळा आवाज काढा आता. छत्रपती शिवाजी महाराज की. शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला. शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला.
शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला. शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला.
बड्याय बड्यायला माझ्या राजाचे दास्ते. बड्याय बड्यायला माझ्या राजाचे दास्ते. ऐका दादा, जिजामाताने छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार दिले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची स्थापना केली. वयाच्या बारा वर्षी महाराज रायरेश्वराचा रक्ताने अभिषेक केला. बाबा ऐका, जिजामाताने छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार लावले. जसं की भगवान श्री कृष्ण परमात्मा जन्माला येताना कंस मामा थरथर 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 कापत होते, तसंच माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की अफजल खान कापत होते. या बड्याय बड्यायला माझ्या राजाच्या सोळाव्या शतकात एक तारा चमकला, माझे जाऊच्या पोटे सूर्य उगवला. आ आ शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला. शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला.
शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला. शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला.
शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला. शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला. शिवनेरी गडावरती राजा शिवाजी जन्मला. राजा शिवाजी जन्मला. राजा शिवाजी जन्मला. राजा.
वा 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 हा संस्कार लावण्याचा ऐसा ज्याचा नियम तो देवा परम पूज्य जगे तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा नाथ बाबा शिवांच्या चरणामध्ये सांगतात. तीन चरणामध्ये जी साधना सांगितली ना बाबा तुम्ही आम्ही केली ना, लोक जेवढं देवाला पूजत नाही तेवढं तुम्ही आम्हाला पूजतील. माऊली महाराज मी लोकांचं कोणाचं सांगत नाही, मी आमचं सांगतो. आम्हाला सव्वाशे रुपये रोजाने सुद्धा कामाला कोणी लावलं नसतं. केवढ्यानं बोला, केवढ्यानं? सव्वाशेनं सुद्धा. न ग बाबा लय काम चुकारपणा करते. पण आम्ही आज दहा दहा पंधरा पंधरा लाखाच्या गाडीमध्ये फिरतो. गेले की लोक फटाके वाजवतात, रांगोळ्या काढतात, दिवे लावतात, अंगावर फुलं टाकतात, एवढे मोठाले हार घालतात बाबा. का हो? कधी मधी करण्याचा परिणाम. कधी मधी देवाचं भजन आहे, गळ्यात माळ आहे, कधी मधी आषाढी कार्तिक वारी करतो थुकीनुसार बाबा, कधी मधी करतो तर असा परिणाम आहे. रात्रंदिवस जर महाराज न विसरता केलं तो देवा परम पूज्य जगी तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा गदई कळवळा वैष्णवांचा. दावतेगामध्ये अभंगाचा अर्थ झाला. एकदा नियमाप्रमाणे भजन सर्वजण हातवर घ्या, घ्या सर्वजण, घ्या सर्वजण, वाट्यावर बसलेले पाठीमागं बसलेले सर्वजण घ्या बाबा. हा तुमले लोहारी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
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 पांडुरंगा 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 पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
हे पांडुरंगा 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 पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
हे तुमले लोहारी का नाम, तुमले लोहारी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तुमले हरी का नाम विठ्ठल
हे विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठल.
नमः शिवाय ओम नमः शिवाय
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय.
नागेंद्राय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय अच्युताय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा.